मित्रांनो, डॉर्लीचा हरण्या पण मैदानात आलाय आज. ओके एकदम बैल. आज शेट आले, त्यांना विचारूया, कारण भरपूर लोकांचे कमेंट्स किंवा शेट नमस्कार.
नमस्कार.
आता भरपूर लोकांच्या कमेंट्स किंवा काय येत होत्या, बैल एवढ्या दिवस झालं मैदानात दिसला नव्हता. अं, एवढं मोठं पेडगावचं मैदान, तसल्या पेडगावात बैल आपण पळवला नाही. काय नक्की काय झालेलं हो? कारण बैल अं, आता एवढे दिवस पळतो ना, सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रात त्याचं नाव आहे, चर्चा असते हरण्याची, आणि एकदमच काहीतरी असं म्हणजे नक्की काय झालेलं?
मी पहिल्यांदा आता तुम्ही जसं मला विचारला की बैलाला काय झालता, तसा मी आज या मैदानात आल्याच्या नंतर मला एक माझ्या मित्राची पहिल्यांदा खंत वाटतो की तो आज या आपल्या खेळात नाही आहे, निंबाळकर सर.
हम्म. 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 हा.
आणि दुसरे माझे अं, चुलत मामाच लागतात, आमचे मुंबईचे बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध गाडा मालक आणि मैदानाचे आयोजक अं, तात्या बनवलीच्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर अ, ही दोन गोष्टी नसल्याची तर खंत आहे. आणि सगळ्यात पहिले जर मला कोणी फोन केला असेल, आज तुम्ही यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला कमेंट आल्या म्हणून तुम्ही मला विचारता, पण मला सगळ्यात पहिले जर कोणी विचारला असेल की दादा काय झाला, तर आज माझा नंदी समोर आहे हरण्या.
हम्म. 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 हम्म.
पहिला फोन त्याचा आला असेल निंबाळकर सरांचा की दादा असा अचानक काय झाला.
हम्म. हम्म. हम्म.
अचानक काय झाला म्हणजे मलाच काही कल्पना नाही, कारण आज माझ्याजवळ हरण्या हा वर्ष सव्वा वर्ष झाला.
हम्म. हम्म.
कारण मागच्या वेळेला मी त्याचा बर्थडे सेलिब्रेशन केला, म्हणजे एक सव्वा वर्ष झाला.
हम्म.
सव्वा वर्षात हरण्याने कधीच नाही, आज तुम्ही पण बघितलं असेल, यूट्यूबला बघितलं असेल, या बैलगाडीच्या प्रत्येक लाईव्हमध्ये बघितलं असेल, कधीच हरण्याने ताप दिलेला नाही. हाताने एकट्याने घेऊन जायचा, एकट्याने घेऊन यायचा, सोडायला कोणती अडचण नाही, कशालाच नाही, मुंबईला नाही, साताऱ्याला नाही.
हम्म. हम्म.
आणि मी आवाज जर दिला तर हरण्या हा खाली मान घातलेली जर असेल तर तो वरती मान करून आपल्याला व्यसन धरून देणारा हरण्या.
हम्म.
पण त्या दिवशी त्यांनी मलाही चार लाता आणल्या.
हम्म.
म्हणजे कुठेशीन तरी त्याला काय कोणत्या पद्धतीत मला काहीच समजला नाही.
हम्म.
तसाच मी बैल घरी घेऊन गेलो. दुसऱ्या दिवशी मला तर रात्रभर त्यांनी झोपून तर दिला असं नाही, कारण तोच उभा तो उभा असल्यामुळे मी आणि माझी मिसेस दोघाही आम्ही त्या गोठ्यातच बसून उभे होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मग सकाळी पहाटे सात वाजता मी त्याला बाहेर काढला. खायला खायत होता चांगल्यापैकी, चरवण चांगल्यापैकी करायचा, पण काय त्याला समजतच नव्हता की काय.
हम्म. हम्म.
आणि असा अचानक असा घाबरून जायचा. तर मग त्याच्यामुळं मग मी दुसऱ्या दिवशी डॉक्टरला बोलवला. डॉक्टरने पण इंजेक्शन केली. आणि जे आपल्याला कुठेशीन तरी आपण बोलतो ना, एक आपण पृथ्वीवर जन्माला आहे तर कोणाचा तरी आपल्याला धाक आहे. तो धाक म्हणजे आपल्याला आपल्या देवस्थानचाच, म्हणजे कोणताही देवस्थान असो.
हम्म.
तर मी देवाला एक मागणी केली की कुठंतरी माझा कुठं काही चुकला असेल तर ते माफ करून घे, पण त्याच्यावरती कोणता असा घात नको.
की जेणेकरून. आणि जसं मला तुमच्यासारख्या मित्रांनी सांगितलं, दादा हे कर, तुमच्यासारख्याने सांगितलं ते कर, मी सर्व करत म्हणजे एक तीन ते चार दिवस मी त्याच्याच मागे घालवले. आणि दुसऱ्या दिवशी तसा बैल बारा साडेबाराला ओके झाला.
हम्म.
म्हणजे काय झाला कसं झालं ते कोणच बोलू शकत नाही. डॉक्टरचा असेल तर डॉक्टरने केला, या कुठेशीन तरी माझ्या मित्रांच्या सहकार्याने कुठेशीन तरी देवाला अभिषेक घातला असेल, या देवाला काहीतरी मागणी केली असेल ते त्या हिशोबाने आणि बैल ओके झाला. मग मी असं ठरवलं की आता सतत मैदानही चालू आहेत, जाऊ दे एक पंधरा दिवस आरामात ठेवू. बैल काय झाला, जागेवरती जास्त डापरायला लागला, म्हणजे मॅटिंग बेटिंग असा त्याला असा पलवच जे इच्छा चालण्याची इच्छा, तरी पण मी तिथंशीन बैलगाडीला झोपून त्याला एक दोन किलोमीटर चालवला.
हम्म.
पण शेवटला चालवणं आणि बैलगाडीच्या रेसमध्ये पलवणं भरपूर फरक आहे. तर त्या हिशोबाने मी आज इथंशीन घेऊन आलो. रात्री अकरा वाजता बैल भरला आणि आज मैदानाला सज्ज केला.
मित्रांनो, शेटने पहिल्यांदा जर आता हरण्याचा प्रश्न विचारला, पण पहिल्यांदा घेतलं सरांचं नाव, तर सरांनी काय कमावलं या क्षेत्रात, तर हेच कमावलं की गरीब मोठे शेठ किंवा लोक किंवा सगळी सामान्य जनता हे सगळं सरांनी कमावलं. मला वाटतं आत्ता कमी वेळेत त्यांनी नाव केलं आणि सगळ्यांच्या मनात घर केलं. शेठ, तुम्ही पहिल्यांदा सरांचं नाव घेतलं, सरांच्या विषयी काय सांगचाल हो? मला वाटतंय त्या माणसानं अख्ख्या महाराष्ट्रात आपलं कमी वेळेत नाव केलं, त्यांच्या बैलानं नाव केलं आणि आपला छाप आहे ना असाच ठेवून गेला आणि नाव अजरामर राहील.
मला तर असं वाटतं की तो माणूस जर या क्षेत्रात नसता आला तर त्याच्या परिवारात त्याच्या लाईफमध्ये चांगल्यापैकी राहिला असता.
हम्म. हम्म.
कारण कुठेशीन तरी ही वेल नको, या वेलीतून मी गेलेला आहे, त्याच्यामुळं माझ्यावरती वेल कोणती होती ती मला माहीत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आज तीच वेल त्याच्या मुलीवरती आणि त्याच्या मिसेसवरती आली.
हम्म.
आता त्यांना हीच देवाने सद्बुद्धी देऊ की चांगल्यापैकी त्यांनी त्यांच्या पायावरती उभा राहावं आणि चांगल्यापैकी त्यांनी सरांचं नाव तर तो आता त्यांचा ते बोलतात ना, हा मरण तक त्यांना तो विसरणार नाही.
हम्म.
कुठेशीन तरी त्यांना त्यांच्या नावाची बलकटी राहील आणि त्यांनी ते पुढं जावं. आता हा क्षेत्र काय आहे, हे क्षेत्र हा आनंदाचा क्षेत्र आहे. हा कोणाचा काही नुसता वारसा घेऊन जाणारा आणि हा कमाईचा नाही. त्या माणसाला कुठेशीन तरी एक आनंद होता, तो त्या आनंद क्षेत्रात होता. पण आता आपण त्यांच्या मिसेसला बोलू शकत नाही, पण त्यांनी ठेवलेली बैल ही चांगल्यापैकी नाना पळू शकेल सरांच्या नावाने या त्यांच्या मुलीच्या नावाने, आणि तो कुठेशीन तरी तो जोपासतील असं मला तरी वाटतं. कारण मी आता एवढ्या दिवस तुमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या मार्फत बघतो की सरांची मिसेसही तेवढी प्रेम करतो. कारण एक असं असतं की जो घरचा कार्यकर्ता, जो धनी जो ज्या गोष्टीला प्रेम करतो त्याला त्याची साथीदार म्हणजे ती निंबाळकर सरांची मिसेस त्याच पद्धतीत सर्जावरती सुंदरवरती तेवढा प्रेम करत होती. म्हणून तर आज तिने त्याच्या आठवणी कुठेतरी जाग्या ठेवावं म्हणून ती आज त्या बैलाला ती परत घेऊन त्याचे सर्व दशक्रियापासून अग्नी देण्यापासून आणि आता तेराव्या परत, म्हणजे या सगळ्या गोष्टी त्या बैलाला घेऊन जर ती करतं तर ती कुठेशीन तरी या काही गोष्टी जपेल. पण आता कसं लेडीजचं क्षेत्र ह्याच्यात सगळ्याच गोष्टी काही करू शकत नाही. बैल धरण्याचं त्याला सोंगडी लागतात, तर तो सोंगड्याचं काम शंभर टक्के विठ्ठल नाना बुतकर करेल असा आपल्याला तरी विश्वास आहे. आणि तो जर आज या क्षेत्रात नसता तर कुठेशीन तरी त्याच्या परिवारात तो सुखी राहिला असता.
सरांनी अं, शेट अं, मला वाटतंय ना असंच सगळ्यांना सगळ्यांच्या सोबत ते साथ द्यायचे. आता आपला हरण्याला मैदानात नाही पळवलं तर तुम्ही सांगितलं पहिल्यांदा सरांचा कॉल आला, म्हणजे सरांचं सगळ्या ह्या बैलगाडी मालकांच्यावर लक्ष असायचं की आज त्यांना एक जवळीक वाटायची की बाबा हे पण आपले मित्र आहेत किंवा ह्यांना आपण अडचणीच्या काळात विचारलं पाहिजे, फोन केला पाहिजे.
तो माणूस हा खेळाडू होता, तो खेळत होता, तो तुमच्याशी खेळेल पण तुम्हाला तेवढ्याच प्रेमाने तो घेणारा पण होता, तुमच्याशी पायरा करणाराही होता.
हम्म. हम्म.
कारण मी बघितलेली आहे, माझ्याकडनं म पायरा मुंबईला मागायचा, तरी पण मी एकदा त्याला तिथेशीन कारव्याच्या मैदानाला दिला, त्यावेळेस आम्ही दोन नंबरचे मानकरी झालो. पण आनंदात. आणि त्या दिवशी त्याला एवढा आनंद झाला. पण सगळ्यात जास्त आनंद अंगापूरला मैदान झाला, अमरापूरला.
हम्म.
अमरापूरला सेमी सहावी सुटली नाही, त्याच्यात आमची दोघांची बैल पळणार होती आणि एक साईडला बकासूर आणि म्हणजे ती एवढी लढत होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या दिवशी तो भरपूर खुशी होता, म्हणजे खुश असा होता की त्याला जसा बैल पाहिजे होता तसा बैल त्याच्या मनासारखा भेटला होता, म्हणजे हरण्या पायऱ्याला.
हम्म. हम्म.
आणि हरण्याचा खांदा हरण्याला भेटला तर म्हणजे हरण्या हा पब्लिकला आलता, त्याच्यामुळे त्याला विश्वास होता. इकडेशीन बकासूरही समजा पब्लिकला टाकला तर निनामचा सुंदर आतमध्ये घातला तर ती थोडीशी करायला आल्यामुळं त्यांची पण थोडीशी धाकधूक होती. भले गाड्यांचा बघा, ती गाडी देवाच्या योगायोगात ती गाडीच पळाली नाही, म्हणजे कुठेशीन तरी तुम्ही पण सर्व चॅनलमध्ये पब्लिक पण बोलत होती की काहीतरी योग असतील. पाचवी सेमी जर पळातो आणि सहाव्या सेमीला पाऊस एवढा आला की तिथं कधीच पाऊस नसतो आणि एवढा धोधो पाऊस केला का काय तो खेळच हे केला, म्हणजे ती गाडीच त्यांची पलवण्याची, दोघात ते बोलतात ना भावाभावांची, ती पळण्याची याच नव्हती. पण त्या दिवशी जाम आनंदात. आणि कधी पण मला नेहमी नेहमी असा एक सात आठ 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 दिवसांनी त्याचा फोन आला, बबलू आता काय आहे, बैल कुठं आहे, कसा आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी हा विचारात करायचा. आणि आता मागच्या वेळेला आम्ही तर इथं शिन खेळलो कराट उत्तर के केसरीला तिकडे शिन, तिथे शिन सरांची ना माझीच गाडी, दोघांची आम्ही गाडी त्या याच्यावर पलवली आणि मला तिथून रिटर्न गटातूनच बाहेर यावा लागला. पण तरी मी सरांना हात मिळवला. दुसरा कोणी असता तर थोडीशी खंत करून आला असता, पण तो माणूसच एवढा स्वभावाचा होता की आपल्याला आवर्जून त्याला हात मिळवणं, त्यांच्याशी बोलणं ना मला तो दादा शिवणं आजपर्यंत तो कधी बोलला नाही. ठीक आहे, माझा थोड्या दिवसाचा त्याचा सहवास या क्षेत्रापासूनच राहिला, पण तो माझ्यावरती आणि हरण्यावरती चांगला प्रेम करणारा होता. आणि त्यांनी अजून या क्षेत्रात राहून थोडीशी एक एन्जॉय त्याची झाली असती तर चांगली झाली असती. पण बोलतात ना, पृथ्वीवर आलेला आहे त्याला जाणंच आहे, तो कोणत्या ना कोणत्या मार्गात. तर तसा तो एक कुठेशीन तरी त्या मार्गात त्याला घेतला गेला आणि शेवटला दुसऱ्याचं आयुष्य कुठेतरी खराब होणार होता, तो त्या मार्गात खराब झाला. कारण जर त्याने समोरच्याने विचार केला असता तर ही वेळ त्याच्यावर पण आज आयुष्यावर आली नसती आणि ह्याचाही बिचाऱ्याचं आयुष्य त्यांनी उजडला नसता. बोलतात ना ते मृत्यू असेल तर त्याला मार्ग कोणता तरी आहेच, कारण मृत्यू हा डायरेक्ट तुम्हाला नाही आहे. डायरेक्ट झाला तर आपण बोलतो त्याला तो या झाला म्हणजे काय बोलतात ते समाधीत, म्हणजे आपण डायरेक्ट गेला तर त्याला देव मानू, पण कोणाच्या तरी मृत्यू हातातून आला म्हणजे तो कोणाच्याही सापाच्या असो, ॲक्सिडेंटच्या असो, कशाचा, तर तो एक याच्यात होतो. त्या पद्धतीत सरांचा एक हा ॲक्सिडेंट झाला आणि सगळा संपून गेला.
मित्रांनो, अं, शेठ आहेत ना, त्यांचे डोळे भरून आलेले सरांच्या विषयी बोलताना मी बघितलं जवळून. म्हणजे सर एक असं व्यक्तिमत्व ह्या क्षेत्रातलं होऊन गेले ना की एखाद्या लहान मुलांना म्हटलं ना की अं, सरांचा व्हिडिओ त्या डोळ्यासमोर आला किंवा मोबाईलमध्ये दिसला तर त्याच्या देखील डोळ्यात पाणी येईल. म्हणजे एवढं नाव कमावलं सरांनी आणि अजून पण अं, त्यांची आठवण ही कायम राहणार आहे आणि कमी भासणार आहे शेठनी सांगितलं तसं. तर शेठ, अं, सरांचं नाव असंच अजरामर राहील किंवा आपला हरण्या पण अं, पैऱ्यात पाहायला त्यांच्या तुमचं संबंध चांगलं होतं, असंच तुमची मैत्री कायमपर्यंत राहील. शेठ, अं, आपल्या सरांच्या नावाचं आहे ना, मला वाटतं या सगळ्या महाराष्ट्रात अं, झालेलं की निंबाळकर सर आठ महिन्यातच नाव केलं आणि देवाघरी गेले. कारण अं, शेठ कसं आहे माहिती आहे का, आता काही जुन्यातली लोकं आहेत ना, जुनी जाणती, ते बोलतात पण की देवाला पण जी चांगली लोकं असतात ना तीच आवडतात त्या आणि त्यांना लवकर देव बोलवून घेतो.
हो आहे ना, तशीच परिस्थिती आहे आणि चांगल्या लोकांनाच पहिला प्राधान्य असतं तिथेशी, कारण कुठेशीन तरी ती त्यांची सेवा करण्याचं सर्व काही गोष्टी जसं खाली पृथ्वीवर चालू असतं तसं तिथेशी त्यांच्या हातात काहीतरी घडवण्याचा विचार असेल आणि त्याच्यातून झाला. आणि झाला विषय तुम्ही बोलले की सर्जा कधीतरी एक दिवस असा चांगल्यापैकी करेन मी आणि चांगल्या पायऱ्यातच किंवा सरांच्या पायऱ्यातच, पण सरांच्या एक दिवस तरी हारण्या हा सरांच्या नावात मी पळून त्यांना श्रद्धांजली म्हणून हारण्यासाठी त्यांना देईन आणि तिथेशी त्यांचा विषय क्लोज करून ठेवेन.
हम्म. म्हणजे हरण्या देखील अं, म्हणजे सरांच्या व- शेठचं एवढं प्रेम होतं की हरण्या एक दिवस त्यांच्या नावा पळेल आणि त्यांच्या आत्म्याला शेठ शांती लाभू हीच आता शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
रामकृष्ण.